चला रे, यात्रा भरली देवाला जाऊया चला रे. अरे हातात गाण्याचा गोंधळ लावलं चला रे, यात्रा भरली देवाला जाऊया चला रे.
अरे इंगलू बापा तिला देवा पाटील,
इंगळोबा पाटील देवा पाटील,
अरे कशाचा बाग फिरला
देवा फिरला वाड्याला देवा वाड्याला, गेला घर वाड्याला, गेला घरच्या राणीला, बोलायला लागला, सांगायला लागला, पाण्याच्या वाट्याला, पाण्याच्या वाट्याला, धनगरी धर्मात धनगाला ब्राह्मणात,
उपरी देवा या गावाचा
उंबऱ्याच्या कुळीचा,
उदायाच्या कुळीचा अमोला दादा नावाचा, अरे अकोला दादा नावाचा,
शायर माझ्या जोडीचा, अरे शायर माझ्या जोडीचा, धर्माच्या गाण्याचा, आल्या बबीला भगवानाच्या बबीला, अरे एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला, मंडळाच्या वतीनं आभार या मानलं, जातो माझ्या वाट्याला, सोडल्या आल्या जाग्याला, अरे इंगळोबाची गरज, इंगळोबाची गरज,
अरे बोलायला
लागली, सांगायला लागली.
प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
जसं इंगळोबा पाटील घाई गडबडीनं निघून गेला घरवाड्याला, पद्मावत्या राणीला काय लागलाय देवा मात्र आता बोलायला.
पद्मावत्या राणीला म्हणू लागलेला, बाई सांगतो आई का तुला त्या पानुत्याच्या वाटाला मात्र त्या जाग्याला,
काशी कांबळ्याच दोन धनगरी देव निघून आल्याच पानुत्याच्या वाटेला, गाई गडबडीनं पंच आरती पाजळ, भाताचं मुटक त्या आरती मध्ये घे, भरला पाण्याचा तांब्या घे, मात्र आता संगतीला निघून जायचं त्या पानुत्याच्या मात्र आता या वाटेला.
पानुत्याच्या वाटेला जायचं आणि दोन देवाच्या पायावर पाणी घालायचं, घास मुटका डाव्या उजव्या बाजूला टाकायचा मात्र त्या जायला.
त्यांचा चंद्रमुख तू ववाळायचं म्हणून लालाय मात्र सांगायला. जर तुझ्या आरतीमध्ये काय टाकू म्हणलं तर बारावी काठी माझ्या आरतीला दान करा म्हणून सांगायचं म्हणून लाला आपल्या घरतीला देवा आता सांगायला.
मुळवाच्या घरातीन अव वेळात परगट करत पंचारती पाचली मात्र त्या जायला.
भाताचा घास मुटका आरतीमध्ये घ्यायला पाण्याचा तांब्या भरून घेतला संगतीला. बाई वाट चाल्या करीत निघून चाली पानू त्याच्या दादा या वाटला.
पानुत्याच्या वाटला दोन देवाच्या जवळ गेली त्या जायला.
जसं जवळ निघून जायला नेल्यालं पाणी मात्र देवांच्या पायावर घालायला.
पायावर पाणी घातलं, पायावर पाणी घातलं,
पाणी घात पाणी घातलं.
डाव्या उजव्या बघा बाजूला घास मुटका बघा टाकला, पंचरात बघा आरतीला, सूर्याच्या बघा देवात,
बघा देवाच चंद्रमुख बघायला चंद्रमुख बघा वळलं.
भंडाऱ्यात हिरा चमकला,
भंडाऱ्यात हिरा चमकला.
दोन देवाच्या जवळ बाई गेली मात्र त्या जायला.
जसं निघून जायला बाईनं पाणी मात्र जुडीच्या देवांच्या पायावरती घालायला, भाताचं गाठ मुटकं डाव्या उजव्या बाजूला टाकायला, पंचारती लायल्या जुडीच्या देवाशी ओवळायला त्यात या वेळेला.
दोन देवासनी चंद्रमुख लागले ववाळायला त्या जायला.
जसं चंद्रमुख ओवळलं तसं जुडीचं देव काय लाल्यात मात्र बोलायला. या का म्हणली भणीचं नाच जुडीच्या देवानी लावायला, आमचा प्राण सोडून तुला काय मागायचं ते मागायचं या दिवसाला.
एवढं म्हणल्या बरोबर ते मुळबा पाटलाची घर दोन देवाकडे काय लागली
हे दादा म्हणाली, धन दौलत माझ्याकडे भरपूर आहे, पैसा आहे का माझ्याकडे भरपूर आहे, मला काही नको, फक्त मी गावासाठी मागतोया. नीतीच्या नियमाला गावाचं गाव येते पानुत्याच्या वाटेला. तुम्ही जर ही वाट अडवला सा तर माझं गाव पानुत्याच्या वाटेला येत्याला बनवील. बारावी असणारी काठी माझ्या आरतीला दान करा त्या आता या वेळेला.
ते बारावी काठी पिवळी आरतीत घाला.
बोल.
नावीला झाला दोन देवांचा, देवाने त्या बहिणीच्या आरतीला मात्र त्या जायला.
बारावी काठी देवा दान करायला धुळीच देव परत पाठीमाग बहिणीला आशीर्वाद द्यायला परत पाठीमाग आलं. ज्या ठिकाणी अकरा काठीचं माप झालेलं त्या ठिकाणी धुळीच्या देवाने इंगळीच्या वड्याला शिवधोंडा देवा मात्र आता रवायला फिरल देव माघारी फिरल.
याव माघारी फिरल, याव माघारी येऊन द्यावर
पोचल येऊन द्यावर पोचल.
खडकाच्या
खडकाच्या माळाला तीर्थाच्या जाग्याला
अरे देव येऊन
पोचल देव येऊन पोचल.
अरे दोन द्याव
जोड्यात घर लागली घोड्यात
तळव्याच्या आगीनं
मस्तकाला गेली.
अरे देव रागा क्रोधानं लागला
निंगरुषा पाटलाला बोलायला लागल.
हर हर निगुरुषा
हर हर निंगरुषा
हरामाच्या
चोरा रे हरामाया चोरा रे.
अरे कोड्याची केली सर नागाची केली अरे नाही नाही म्हणत एक काठी चुरलीस आता नाही सोडणार, आता नाही
सोडणार.
या शापड वैताला पसरून देव खडकाच्या माळाला परत आलं मात्र त्या जायला.
जसं निघून यायला खडकाच्या मला तीर्थाच्या जागेला यायला निगरुषा पाटलाच्या जवळ आलं. निगरुषा पाटलाला देव कायला आल्या दादा बोलायच्या वेळेला.
त्या लिंगरूच्या पाटलाला बनवून घेताना तळव्याच्या अग्निदेवाची मस्तकाला गेली. रागा क्रोधानं देव त्या जायला.
जस रागा कुर्दान दाटायला आणि त्या निंगरुशा पाटलाला बोला लागल्यात. जन्माच्या तोरा हराम कोरा म्हणाला, बारा टक तुला सोनं द्यायचं कबूल केलता आम्ही, पण तू अकरा बारावी काठी आमची चोरलास त्या जाग्याला. काय सांगल्यात मात्र जोडीच देव त्या निंगरुशा पाटलाला बोलाय त्या वेळेला.
अरे सांगतो रे का बाळा तुला, एक काठी आमची चुरलीस, घात तू केलास मोठा, त्याला शाप मात्र त्या जायला.
गोटा पसरून तुझ्या पदरामध्ये घे म्हणून लागल्यात बोलायला. अमृताच्या झाडानं जोडीच द्याव एका शाप कसं लागल्या त्या निंगरुशा पाटलाला दादा द्यायच्या वेळेला.
या गावा कोळवाडीला तुझा वाडा वसाड पडाल, येरांदोत्र त्या वाढतील मात्र त्या जायला.
तेरण होत तुझ्या वाड्यावरती वाड्याला तुझा रहिवास या गावा कोलवाडीला होणार नाही. या गाव मुडशिंगीचा पाटील येईल गावा कोलवाडीला राज्य करल. पाटील की तिची चालवल मात्र त्या जागेला. असं जोडीच द्याव शाप लागल्यात मात्र द्यायच्या या वेळेला.
तुझा रेवास गोकुळ शिरगाव गावाला वाढ, काळा घोड तुला भरल मात्र त्या जायला.
म्हणून जोडीच द्याव लागल्यात एकाच्या लाडनं शाप, अमृताच्या लाडनं एकाचा शाप द्यायच्या वेळेला.
आणि म्हणून कडकाच्या माळाला त्या देवाने त्या जायला.
जसं देवानी देवरूप सोडायला, वाघा सोलाच देवाने रूप धारण करायला, त्या निंगरू लागल्या तर निंगरुशा पाटलाच्या देवा पाठी देवा आता लागायला.
मागार देवा माझ
देवा लागल लागल माग देवा लागल.
बघाया
पाटील पाटील
प्रकार काय घडला मात्र त्या जायला.
जसं देवाने वाघ अस्वलाचं रूप धारण करायला निंगरोशा पाटलाच्या पाठी देवा मात्र आता लागायच्या वेळेला.
मोर लागला पळायला, पळत पळत रे मृषा पाटील मात्र त्या जायला.
पळधड लाला करायला कोपर डोपर लाल्यात फुटायला पळधाव करीत निघून गेला गोकुळ शिरगाव गावाला. श्री कृष्णाच्या देवा मात्र आता या रावळाला.
सुंदरानया मांडल, सुंदरानया मांडल,
सुंबरानया मांडल सुंबरानया मांडल
सुंदरानया
या मांडल सुंदर रानया मांडल. हाक मारली कुणाला, हरे मारली कुणाला, काशिया लिंगाला, काशी खंडच्या देवाला, काशी खंडच्या देवाच शेवट वाशिया नगराला, शंकरवाला टेकाला कार्याच्या कुंडाला, मेंढवाड्याला मेंढ्याच्या ढिगाला, मेंढ्याच्या ढिगाला गोंधळाला रवळाला, पर्यायाच्या पणीला वाडायाच्या बनाला, नागालिया वनाला वस्यावर खानाला, नवखांबया रवळाला नटला घातला गवळीला, तळत्याला टाकला रविवास मांडला, देवनाथ तो कट्ट्याचा नट बांधला विट्याचा, दोन्ही कुणाला बाबा कोलवाडीला, बाबा कोलवाडीला खडकाच्या माळाला, कोडियाच्या देवाला तुझं बिरू भोगाला, खडकाच्या माळाला तळत्याने टाकला, तळत्याने टाकला रविवास मांडला, भगताच्या वाड्याला दारी घातला मांडव, पीतांबरवल आंब्या झाड लावलं, आंब्या झाड लावलं भिंती बाबला लावलं, अंबलीच रांजाण दारामध्ये रवलं, रवल्याला रांजाण कधी नाही सगळ्याला, माझा येऊन दूध भात देऊन, पार्वती होऊन तिरपती होऊन, भगवंताच्या बाळाला आशीर्वाद देऊन, हात देऊन
अवत मोठा घालून
देव चालला निघून जात्या या वाड्याला.
वाडा साऱ्या जनाचा
कंठ जाऊ दे शेवटाला.
मागण्या देवाला
मागण्या देवाला वाड्या खानाला. माझ्या डिंबाड्या माझे घालून.